काँग्रेसचे करवीरचे आमदार PN Patil यांचं निधन झालंय. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. PN Patil यांच्यावर 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला मार लागला होता. गांधी घराण्याच्या जवळचे म्हणून आमदार PN Patil यांची ओळख होती. करवीर विधानसभा मतदारसंघातून 2004 आणि 2019 असे 2 टर्म ते आमदार झाले होते. PN पाटलांचा तर आपण बघतोय काँग्रेसचे करवीरचे आमदार PN Patil यांचं निधन झालंय. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. PN Patil यांच्यावर 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्याला मार लागला होता. गांधी घराण्याच्या जवळचे म्हणून आमदार PN Patil यांची ओळख होती. करवीर विधानसभा मतदारसंघातून 2004 आणि 2019 असे 2 वेळा ते आमदार झाले होते. काँग्रेसचे करवीरचे आमदार PN Patil यांचं आपण बघतोय, वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. PN Patil यांच्यावर 4 दिवसांपासून उपचार सुरू होते. बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला मार लागला होता. गांधी घराण्याच्या जवळचे म्हणून आमदार PN Patil यांची ओळख होती. काँग्रेसचे करवीरचे आमदार PN Patil यांचं निधन झालेलं आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मिथुन यांच्याकडून. तर आपण बघतोय काँग्रेसचे आमदार PN Patil यांचं निधन झालेलं आहे. 71व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. नेमकं हे कधी घडलं आणि यामागे आणखी काही कारण होतं का?
Congress पक्षाचे एकनिष्ठ नेते म्हणून राज्यभर ओळख असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि Kolhapur च्या करवीर मतदारसंघाचे आमदार PN Patil यांची प्राणज्योत आज पहाटे मालवले. रविवारी घरात पहाटे पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला आणि हाताला मोठी दुखापत झाली होती. यानंतर Kolhapur आतील ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली. मात्र ही शस्त्रक्रिया पार पडल्यानंतरही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. गेले 4 दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. आमदार PN Patil हे गेल्या 40 वर्षापासून Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होते. तब्बल 22 वर्ष ते जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्षही होते. आमदार PN Patil हे माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि गांधी घराण्याशी एकनिष्ठ होते.
नक्कीच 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 मिथुन, धन्यवाद या माहितीकरिता. इथून पुढचे अपडेट देखील तुमच्याकडून असेच घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
आता पी एन पाटलांचा अल्प परिचय पाहूयात. पी एन पाटील यांचा जन्म 6 जानेवारी 1953 रोजी झाला. Kolhapur आतील करवीरच्या सडोली खालसा गावचे ते रहिवासी होते. गेली 40 वर्षे Kolhapur च्या राजकारणात सक्रिय होते. करवीर मतदारसंघातून 2004 आणि 2019 असे 2 टर्म ते आमदार होते. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता अशी त्यांची ओळख होती.